तर अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये आंदोलन करण्यात आलं. मराठा समाजाचं राहुल सोलापूरकर विरोधात आंदोलन करण्यात आलं. राहुल सोलापूरकर यांचा पोस्टर तुडवत निषेध व्यक्त करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध केला गेला.
हे असंच मरणार इकडं तिकडे एखाद्या कमवणार करोडो.
त्यास परत नवीन सांगायला लागेल, कारण त्याच्या आईबापाची ती जबाबदारी होती की त्यांनी त्याला नीट संस्कार द्यायला पाहिजे. इतक्या वर्षाच्या इतिहासावर ही विकृत लोक आता का चिखलफेक करते? आपल्या अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राचं नाही, अख्ख्या भारताचं दैवत असलेल्या शिवाजी महाराजांवर हे काजवे, ही कुत्री भुंकून काय साध्य करू शकता इच्छित ते? आज शिवाजी महाराजांचा पदोपदी अवमान करून हे यातनं साध्य काय करायचं? आम्ही सांगतो, या सोलापूरला पुण्यात जिथं घावल तिथं त्याचा टाळू आम्ही सडकणार, कारण ही विकृती आम्ही वाढून जाणार, आम्ही इथं ठेचणार, कारण वारंवार ह्या घटना घडत आहे आणि शासनाने यात लक्ष घालावं.
आमचा या सरकारला प्रश्न आहे की एकतर वारंवार अशा घटना का घडतायत? कुठेतरी महाराष्ट्राला बदनाम करायचं आणि महाराष्ट्रात कुठेतरी जातीय तेढ किंवा दंगल घडवण्याचा प्रयत्न कोण करतंय का? परत ह्याच ठिकाणी दुसऱ्यांदा ही गोष्ट का घडली? ह्या आधी हीच गोष्ट इथं या संस्थेत घडलेली आहे. तरी सरकारने याच्यात लक्ष घालावं. आम्हाला कुठेही कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही याला त्रास द्यायचा नाहीये, परंतु जर अशा घटना वारंवार घडत असतील तर याचा उद्रेक कुठेतरी महाराष्ट्रात घडेल आणि एक मोठी दंगल या महाराष्ट्रात घडेल असं आम्हाला भीती आहे. आम्हाला ते होऊन द्यायचं नाहीये.
आमचा आहे तुमच्या माध्यमांमार्फत आमचा तर राहुल सोलापूरकरला इशारा आहे, पुण्यात चुकून मी कुठल्या गल्लीत हिंडू नको, रस्त्यावर तर लय लांब राहिलं, तुला दिसतं तिथं ठोकणार आम्ही. अशी विकृती आम्ही पुणेकर खपून घेणार नाही, सबंध महाराष्ट्र असली विकृती खपून घेणार नाही. जे उठसूट काही बोलतंय आणि महाराजांविषयी बोलणार अजिबात नाही. जिथं राहुल सोलापूरकर दिसत तिथं मराठा सेवक तेव्हा ठोकणार.